जिल्हास्तरीय युवक महोत्सवात विद्यार्थ्यांनी केले विविध कलेचे सादरीकरण. परभणी क्रीडा व युवक संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, परभणी यांच्या संयुक्त विद्यमाने 7 नोव्हेंबर रोजी जिंतूर रोडवरील मंगल कार्यालयात जिल्हास्तरीय युवक महोत्सव आयोजित करण्यात आला होता. शालेय, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी विविध कलाप्रकार या महोत्सवात आयोजित केले होते. यावेळी कार्यक्रमात स्पर्धेचे परीक्षक म्हणून कवी तथा साहित्यिक प्रेमानंद बनसोड, वक्ते तथा विचारवंत प्राध्यापक डॉक्टर सुरेश शेळके, वक्ते यशवंत मकरंद, जिल्हा कल्चरल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सुनील तुर्कमाने, आकाशवाणी मुंबईचे संजीवन पारटकर, लोकनृत्य कलेचे लोककलेचे जाणकार लता साळवे, रवी पंडित, श्री शिवाजी महाविद्यालयाचे संगीत विभाग प्रमुख प्राध्यापक अमोल गवई, सेवानिवृत्त क्रीडा अधिकारी पंडित चव्हाण, जिल्हा क्रीडा अधिकारी सौ गीता साखरे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीस मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी जिल्हा क्रीडा अधिकारी गीता साखरे म्हणाले की, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या अंतर्गत हा युवक महोत्सव घेतला जातो. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी या युवक महोत्सवात संपूर्ण तयारी करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांना विकसित करण्यासाठी स्पर्धेमध्ये सहभाग घेतला पाहिजे, ज्यामुळे आपल्या सर्वांगीण विकास साध्य होतो. विद्यार्थ्यांना या स्पर्धेसाठी तज्ज्ञ परीक्षकांना देखील पाचारण केले. या स्पर्धेतून आपल्याला जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करण्याची संधी विभागीय पातळीवर मिळणार आहे. त्यामुळे आपण आपले उत्कृष्ट सादरीकरण करावे, असे म्हणत त्यांनी उपस्थित विद्यार्थी यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना यशवंत मकरंद सर म्हणाले की, आम्ही विद्यार्थी दशेत असताना या युवक महोत्सवाच्या माध्यमातूनच आमच्या प्रतिभेला विकसित करण्यासाठी आम्हाला या मंचातून संधी मिळाली आहे. आलेल्या विद्यार्थ्यांनी निश्चितच स्वतःला घडवण्यासाठी या मंचाचा आपण फायदा घ्यावा. आपल्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी सातत्यपूर्ण स्वतःला घडवण्याचा प्रयत्न करावा. आज आम्ही परीक्षक म्हणून आपल्यासमोर आहोत. याच मंचाने आम्हाला सुद्धा संधी दिली. विविध गुणांचा विकास करायचा असेल तर सराव, सातत्य व मेहनत आवश्यक आहे, असे म्हणत त्यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. युवक महोत्सवात वक्तृत्व स्पर्धा, कथालेखन, चित्रकला, कविता लेखन, विज्ञान प्रदर्शन, लोकगीत, लोकनृत्य अशा कला प्रकारचे विद्यार्थ्यांनी सादरीकरण केले. वक्तृत्व स्पर्धेत प्रथम क्रमांक कुमारी अलका खाडे, द्वितीय अनुराग रासकटला, तृतीय विकास दळवे. चित्रकला स्पर्धेत प्रथम श्रेया पेदापल्ली, द्वितीय सुवर्णा दुबाळकर, तृतीय भक्ती वर्मा. कथालेखन स्पर्धेत प्रथम प्रतीक्षा सामले, द्वितीय समीक्षा कदम, तृतीय अनुराग रासकटला. विज्ञान प्रदर्शनात प्रथम क्रमांक अमित हातागळे, द्वितीय पवन मंदे, तृतीय ज्योतिर्गमय इंग्लिश स्कूल. काव्य वाचन स्पर्धेत प्रथम विकास दळवे, द्वितीय अलका खाडे यांनी तृतीय अनुराग रासकटला. तसेच लोकगीत आणि लोकनृत्यात नागवंशी प्रतिष्ठानच्या संघाने प्रथम क्रमांक पटकावला. स्पर्धेचे सूत्रसंचालन राहुल वायवाळ सर यांनी केलं आहे.